नमस्कार, आपण पाहताय Sangh Nayak News. आज दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी DYSP कार्यालय भोर विभाग सासवड या ठिकाणी या सासवड पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंदे बंद करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या माध्यमातून आज एक दिवसीय उपोषण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि या उपोषणाच्या अंती या ठिकाणचे DYSP माननीय तानाजी बर्डे साहेब यांच्याशी चर्चा करून हा तिढा कसा सोडवलेला आहे त्या संदर्भात आपल्यासोबत पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे श्रीकांतजी कदम आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत.
मी Shrikant Kadam, Republican Party of इंडियाचा पुणे जिल्हा अध्यक्ष. आज दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी माननीय विष्णुदादा भोसले, रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस, तसेच मुळी तालुका अध्यक्ष रिपब्लिकन पक्षाचे बळीराम सोनवणे आणि श्रमिक ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष कालिदास उबाळे हे तिघंजण श्रमिक ब्रिगेड आणि रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या ठिकाणी सासवड पोलीसच्या हद्दीमध्ये जे काही अनेक प्रकारचे अवैध धंदे आहेत, मग ते चक्री आहे, जुगार आहे, दारू, देशी विदेशी दारू, अशा प्रकारचे अनेक विषय, तसे हॉटेलवर चाललेला अवैध शरीर विक्रय व्यवसाय, हे सगळे व्यवसाय चालू होते. त्याबाबतीत एक सुजाण नागरिक म्हणून विश्वनाथ भोसले यांनी या ठिकाणी 28 जानेवारी 2025, 10 फेब्रुवारी 2025 अशा अनेक वेळा वेगळ्या प्रकारचे आंदोलन करून पोलीस प्रशासनाला या धंद्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी सूचित केलं होतं, जागृत केलं होतं. त्या बाबतीत काही गोष्टीत यश आले, काही गोष्टीत अजूनही हे धंदे मात्र बंद झाले नाहीत. आणि म्हणून आजच्याला विश्वनाथ भोसले यांनी सासवड पोलीस स्टेशन जे उपविभाग आहे या ठिकाणी बेमुदत उपोषण या सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्याने उभं केलेलं होतं. या बाबतीत सासवड विभागाचे उपविभागीय अधिकारी सन्माननीय तानाजी बर्डे साहेब, तसेच आपले होम साहेब दिलीपराव शिंदे यांनी 28 जानेवारीपासून आतापर्यंत चाललेल्या काही ज्या मागण्या आहेत याच्यात गांभीर्याने चौकशी होऊन सासवड पोलीस स्टेशनमधील जे काही चुकीचं काम करणारे, अवैध धंद्यांना सहाय्य करणारे आणि चुकीचं वर्तन करणारे, पोलीस दलाला न शोभणारं वर्तन करणारे जे दोन पोलीस होते ते सन्माननीय SP साहेबांनी विशेष आपल्या अधिकारामध्ये त्यांना सेवेतून निलंबित केलेलं आहे. हे तुम्ही केलेल्या आंदोलनाचं यशच म्हणावं लागेल. आणि सन्माननीय बर्डे साहेब, शिंदे साहेबांनी आम्ही सगळ्या प्रकारची घाण या त्यांच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणारी आम्ही जे स्वच्छ करू अशा पद्धतीचं ठोस आश्वासन दिलं. तसेच येत्या 15 दिवसामध्ये सर्व बेकायदेशीर धंदे, अवैध धंदे समूळ उच्चाटन करण्याचं आश्वासन दिल्यामुळे आज मी जिल्हाध्यक्ष म्हणून या सर्व कार्यकर्त्यांना आणि त्यांनी प्रशासकीय अधिकारी म्हणून यांना हे आंदोलन थांबवण्याचे सूचित केलं आणि त्याचं सर्व मान्यवरांनी हे ठेवून, मान ठेवून आपण ते आंदोलन स्थगित केले. त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो आणि तसेच पुढील कारवाईवर दक्षता ठेवण्याचं आणि मीही भविष्यकाळामध्ये तुमच्या सर्व आंदोलनामध्ये बरोबर राहील अशा पद्धतीचे आश्वासन देतो.
येत्या 15 दिवसात संबंधित पोलीस प्रशासनाने जर अवैध धंद्या बंद करण्यासाठी कारवाई जर नाही केली तर आपल्या पक्षाची भूमिका काय असणार आहे ते सांगा.
येत्या 15 दिवसामध्ये त्यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे मला वाटतं या आतापर्यंत चांगले सकारात्मक निकाली झालेली आहे. यंत्रणा सगळी काही चुकीची बाकीची आणि आपण म्हणतो किंवा म्हणून काही कारवाई तात्काळ स्वरूपाची करता येत नाहीत, परंतु आतापर्यंत झालेल्या कारवाई योग्य पद्धतीने झाल्यात आणि भविष्यामध्ये त्यांनी दिल्याप्रमाणे जर झालं नाही तर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने DIG साहेब नाहीतर SP साहेब या ठिकाणी बेमुदत उपोषण करण्यात येईल हे मी या ठिकाणी निश्चितपणे सांगतो. आणि मला वाटतं त्या पद्धतीची त्यांच्या झालेल्या चर्चेनुसार तशा पद्धतीची वेळ येणार नाही अशा पद्धतीची आशा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.